MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बसचालकाचा विद्यार्थिनीवर अत्याचार, आरोपीला उमरखेड पोलिसांनी केली अटक. यवतमाळच्या उमरखेड येथील शासकीय वसतिगृहात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर एसटी बस चालकाने केला अत्याचार. उमरखेडवरून नागपूर येथे नेऊन बस चालकाने विद्यार्थिनीवर केला अत्याचार. या प्रकरणी आरोपी बस चालकाला पोलिसांनी केली अटक. संदीप कदम असे बस चालक आरोपीचे नाव आहे. नागपूर बस डेपोमध्ये कार्यरत असून वसतिगृहातील पीडित विद्यार्थिनीवर नेहमी अत्याचार करीत असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.
संतोष कदम हा एस टी ड्रायव्हर नागपूर येथे नेमणुकीला आहे. अ, त्याने नाग अ, उमरखेड येथे अकराव्या वर्गात शिकणारी गावंडे कॉलेजला जी विद्यार्थिनी शासकीय वसतिगृह उमरखेड येथे राहत होती, मागील तीन महिन्यापासून तिच्यासोबत हेतुपुरस्सर त्याने ओळख वाढवून तिचा विश्वास संपादन केला. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याने एस टीच्या कर्तव्यावर असताना उमरखेड येथून नांदेडला एस टीने घेऊन गेला. तिथून नागपूरला गेला आणि नागपूर येथे एस टी कॉलनीतल्या त्याच्या रूमवर तेथे त्या अल्पवयीन मुलीवर त्याने बलात्कार केलेला आहे. त्यानंतर त्याच रात्री तो तिथून सोलापूर एस टीने त्या मुलीला घेऊन उमरखेडकडे येत असताना अ, मुलीने तिच्या काकाला फोन केला आणि काकांना संशय आल्यावरून त्यांनी तातडीने पोलिसांना कळवलं आणि उमरखेड पोलिसांनी तातडीने उमरखेड येथे बसस्टँडला थांबून जशी एस टी आली तसेच त्याला आरोपीला आणि पीडित मुलीला ताब्यात घेतले. पीडित मुलीकडे विचारपूस करता अ, मुलीने तिच्यावर अत्याचार झाल्याची अ, हकीकत सांगितली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीविरुद्ध बलात्कार, पोक्सो कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी आणि अपहरण करणे ह्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला काल रोजी अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयात प्रोड्यूस केले जाईल आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री बीजे हर्षवर्धन सर, पुसद विभाग हे करीत आहेत.